भुसावळ शहरातील अमरदीप टॉकीज जवळील DD super cold drinks चहाच्या दुकानात खून झाल्याची बातमी समोर आली आहे. सदरील खून पूर्व वैमनस्यातून झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तहरीम अहमद शेख, वय अंदाजे 30 असे मृताचे नाव असून तहरीम सकाळी चहा पिण्यासाठी DD super चहा व कोल्ड्रिंक्स या दुकानावर आला असल्याचे समजते. त्यावेळी 3 ते 4 अज्ञात व संशयित आरोपींनी त्याच्यावर बंदुकीतून गोळ्या झाडल्या. यानंतर तहरीम याचा जागीच मृत्यू झाला असल्याचे समजते आहे. त्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खासगी रुग्णालयात नेण्यात आला आहे. सध्या घटनास्थळी पोलीस अधिकारी व कर्मचारी दाखल झाले असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
इकडे हे मागे जे टी स्टॉल दिसत आहे, तिथं सकाळी 7:30 ते 7:45च्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, ते तपास करत आहे. आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली. फक्त एवढंच निष्पन्न झालं आहे की गोळीने मारून त्याचा खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्या पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली आहे. तर आता तपासात बाबी उघड होतील. स्पॉटवर आम्हाला तीन खाली केस मिळालेले आहेत आणि एक राऊंड म्हणजे जो मिसफायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली, तेवढं स्पॉटवर मिळालेला आहे. तेहरीन नासिर म्हणून आहे, तेहरीन नासिर शेख, 33 वर्षाचे आहे. त्यांच्यावर हे अटॅक झालेला आहे.
जे तेरीन नासिर यांना ज्यांना गोळी लागलेली आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे?
ते आता तपासामध्ये आम्ही चेक करत आहोत. गुन्हापूर्वीचं काय वैयक्तिक त्यांचे वाद वगैरे आहेत त्याच्याबद्दल तपास करत आहोत.